17 सप्टेंबर या दिवसाकडे सारा भारत एक वेगळ्या दृष्टीने पाहत होता. 17 सप्टेंबरला काय होणार, 17 सप्टेंबरला काय होणार, 17 सप्टेंबर म्हणजे काय, असा कोणती तारीख आहे ती? हा दिवस आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचा. म्हणजे या 17 सप्टेंबरला नरेंद्र मोदींनी वयाची 75वी ओलांडली. 75 वर्षाचे झाले नरेंद्र मोदी. आता तर 75 झालं म्हणजे काय झालं? अलीकडे वय वाढलं आहे, म्हणजे 60-70 तर नॉर्मल लोक जगतात, ते 80पर्यंतही लोक जगायला लागलेत अलीकडे नॉर्मली. त्यामुळे 75 ही काही विशेष नाही. परंतु 75 हे भाजपमध्ये महत्त्वाचं वय मानलं जातं अशी म्हणजे असा समज झाला आहे. कारण 2014मध्ये 75 ते झाले म्हणून लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी आणि अनेक लोकांना घरी बसवण्यात आलं, मार्गदर्शक मंडळात पाठवण्यात आलं. त्यामुळे त्या त्या न्यायाने यावेळेलासुद्धा 75 पूर्ण झालेत म्हणून नरेंद्र मोदींना रिटायर केलं जाईल अशी चर्चा फार आधीपासून सुरू होती. आता नरेंद्र मोदी रिटायर झाले पाहिजेत, नरेंद्र मोदी यांनी भाजप पिच्छा सोडला पाहिजे, यासाठी विरोधी पक्ष, विरोधी नेते देव पाण्यात बुडवून बसले आहेत कधीपासून. 3 निवडणुका झाल्या, मोदी काही हटायला तयार नाही. आणि मोदी हटल्याशिवाय या लोकांना अच्छे दिन येणार नाहीत. त्यामुळे विरोधक अस्वस्थ आहेत. त्यामुळे सर्वाधिक विरोधकांची 17 सप्टेंबरकडे विरोधी पक्ष वाट पाहून होता की 17 सप्टेंबर केव्हा येते आणि केव्हा मोदी रिटायर होतात. पण मोदी रिटायर होणं नव्हतंच. मोदी ही व्यक्तीच आहेच, पण व्यक्ती प्रवृत्ती आहे आणि ही प्रवृत्ती रिटायर होत नाही. हिला वय नसते, हिला रिटायरमेंट एज नसते, हे पुन्हा एकदा दिसून आलेलं आहे. म्हणजे या वयातही मोदी यांची जी ऊर्जा आहे, यांची जी कामाची पद्धती आहे, ते या वयातही ते 18 तास काम करतायत. चीनमधून आल्यानंतर लगेच भारतातल्याच एखाद्या राज्यात प्रचाराला जात आहेत. हा स्टॅमिना मोदींचं वय झालं हे दाखवत नाही. मोदी अजूनही तरुण आहेत. म्हणजे विरोधकांना अस्वस्थ करणारा हा सर्व मामला आहे, परंतु ते काय आहे ते आहे. म्हणजे त्यामुळे या 17 सप्टेंबरला काहीच घडलं नाही ना, मोदी रिटायर झाले, काही झालेलं नाही. त्यामुळे विरोधकांना अजून बरंच थांबावं लागेल असं दिसतं आहे. कारण 2029ची निवडणूकही आपल्याच नेतृत्वात होईल, मोदींच्याच नेतृत्वात लढली जाईल असं भाजपने आधी सांगितलेलं आहे. आता 2029मध्ये काय होईल हे आता सांगणं अवघड आहे. परंतु अमित शहानी सांगितलं की 2029मध्ये आम्ही मोदींच्या नेतृत्वात लढणार आहोत. पण पुढची निवडणुकीचं काय 2029 नंतरच्या? शेवटी माणसाला वय असते आणि माणसाला कधी न कधी रिटायर व्हावं लागतं. तसे मोदीही होतील. नेहरू नंतर कोण हा प्रश्न नेहरूंच्या हयातीतच विचारला जायचा, नेहरू नंतर कोण? तर त्यावेळेला त्यात कोणी उत्तर दिलं नाही, कारण नेहरू म्हणजे सर्वात लोकप्रिय माणूस होता ते. नेहरू नाही तर मग काँग्रेसचं काय होणार हा प्रश्न तेव्हाही विचारला जायचा. आताही भाजपमध्ये तो प्रश्न विचारला जातोय की मोदी नंतर कोण, मोदी नंतर कोण? तर सध्या कोणीही नाही. सध्या मोदी वजा केले तर भाजपची सत्ता गेली. हे लिहून घ्या तुम्ही. मोदी आहेत म्हणून भाजप आहे. ज्या जागा मिळत आहेत त्या मोदी कृपेने, मोदीच्या इमेजमुळे, मोदीच्या लोकप्रियतेमुळे मिळत आहेत. मोदी मायनस करा तुम्ही, भाजपकडे माणूस नाही. पुन्हा ते जुने दिवस येतील, आघाड्यांचं सरकार वगैरे वगैरे वगैरे, 8-10 पक्ष मिळून सरकार बनवतील वगैरे वगैरे, तसे दिवस येतील. कारण काँग्रेसचं आज ती इमेज नाही आहे. पूर्ण देशात निवडून येतील, देशाचं सरकार बनवतील असेल. राहुल गांधी म्हणजे डमरू आहेत, बाकी काही नाही. त्यामुळे आज मोदी आहे आणि म्हणूनच ही चर्चा आहे की मोदी रिटायर होणार नाही, मोदी रिटायर होणार नाही, हे आता पुन्हा एकदा दिसून आलेलं आहे. मग मोदी नाही तर विरोधकांचं काय होणार हाही प्रश्न आहे.
शरद पवारांना हा प्रश्न विचारण्यात आला की बाबा शरद पवार, 17 सप्टेंबर मोदींचा वाढदिवस झाला. शरद पवार त्यावर म्हणाले की 75 नंतर मी थांबलो नाही, त्यामुळे पंतप्रधान थांबावं हे सांगायला मला नैतिक अधिकार नाही. असं कोण बोलतायत? शरद पवार म्हणतायत की 75 नंतर मी थांबलो नाही, मी त्यांना कसं सांगू की तुम्ही थांबा म्हणून. म्हणजे विरोधी नेता, आज महाराष्ट्रातला एक देशातला विरोधी नेता शरद पवार आहेत. शरद पवार म्हणताय की बाबा मी त्यांना कसं सांगू. शरद पवार आज 85 वर्षे वयाचे आहेत, 85 शरद पवार. शरद पवार म्हणतात ते माझ्या वाढदिवसाला आले होते, त्यावेळी त्यांनी राजकारण आणलं नाही, आम्ही आणणार नाही. शेवटी राजकारण आणि वाढदिवस हे वेगळ्या गोष्टी आहेत, त्यात राजकारण नसते. परंतु आता या मोदींच्या वाढदिवसानिमित्ताने राजकारण आणलं गेलं विरोधकांकडून की 75 आहे, केव्हा रिटायर होणार, वारंवार विचारलं जात होतं. गेल्या वर्षभरापासून विरोधकांकडून विचारलं जात होतं की मोदी केव्हा रिटायर होणार, मोदी रिटायर होणार नाही. म्हणजे त्यामुळे विरोधकांच्या आशा आकांक्षावर पाणी पडलं आहे, निराश झाले आहेत ते. त्यामुळे आता राहुल गांधी मतचोरी वगैरे असे जे हवेतले विषय पकडून भांडतायत, झगडतायत, पण त्यात काही काही त्यांच्या हाती काही लागणार नाही. कारण हे असे विषय आहेत की ते पुढचे 1000 वर्षे तुम्हाला लढता येतील. त्यामुळे आता मोदी रिटायर होणार नाही ते तर स्पष्ट आहे, पण मोदींनी कुठपण काम करावं तुमची काय अपेक्षा आहे? मोदींनी केव्हा रिटायर व्हावं? आता सार्वजनिक जीवनात हे जनताच ठरवते किंवा कोणी केव्हा रिटायर व्हावं वगैरे. त्यामुळे लोकांनीच आता ठरवावं की केव्हा रिटायर व्हावं. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.